नमस्कार तुम्हाला सर्वप्रथम येणाऱ्या मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आमचे तिळगुळ सांडू नका आणि आमच्यासोबत भांडू नका हे वाक्य ऐकल्याशिवाय संक्रांती असल्यासारखे वाटतच नाही तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे यावर्षी मकर संक्रांत कशावर आली आहे कोणत्या रंगावर आली आहे आणि त्यासाठी कोणता रंग वर्ज्य करायचा आहे हे सांगणार आहे तसेच संक्रांती काळात कोणती कामे करावीत आणि कोणती कामे करणे वर्ज्य आहे संक्रांतीचे वस्त्र कोणते वाहन कोणते शस्त्र वय नाव दान काय करावे आणि संक्रांती काळात कोणकोणत्या कौन गोष्टी केल्या जातात या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जास्तीत जास्त लोकांना शेअर करा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीला विशेष महत्त्व आहे सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभयोगाला मकर संक्रांती असे म्हणतात म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यालाच मकर संक्रांती असे म्हणतात या मकर संक्रांतीच्या सणापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते तर हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो त्यामुळे मकर संक्रांत अगदी शुभ मानली जाते इंग्रजी वर्षाला सुरुवात झाली की यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती आपले मराठी वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असले तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा इंग्रजी महिने तितकेच महत्त्वाचे असतात मराठी महिन्यांप्रमाणे मकर संक्रांत ही दहाव्या महिन्यात म्हणजेच पौष महिन्यात येते व इंग्रजी महिन्यात मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यातच येते आणि या सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण शक्यतो चौदा किंवा पंधरा जानेवारीला साजरा केला जातो त्यात, त्यात तेरा किंवा पंधरा जानेवारीला संक्रांत येणे असे क्वचितच घडते मात्र नेहमी हा सण चौदा जानेवारीला साजरा केला जातो या वर्षी हा सण मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे मंगळ दिन मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे संक्रांतीचा पुण्यकाल चौदा जानेवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे संक्रांती ही दुसरी तिसरी कोणी नसून ही एक देवीचेच रूप आहे आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेले असतात त्या वस्तू आपल्याला वर्ज्य करायचे असतात सूर्याचे मकर संक्रमण बाल व कर्णावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गधा घेतलेली आहे केशराचा टिळा लावलेला आहे वयाने कुमारी असून बसलेली आहे वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे जातीने सर्प आहे भूषणार्थ मोती धारण केलेले आहे वार नाव व वा नक्षत्र नाव महोदरी आहे सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वा वायव्य दिसेस पाहत आहे संक्रांतीचे फल काय आहे ते पाहूयात संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहे त्या वस्तू महाग होतील संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल संक्रांतीच्या काळामध्ये तर दानधर्माला खूप विशेष महत्त्व आहे तर पर्व काळात द्यायचे दान कोणते हे बघूया नवे भांडे गाईला घास अन्न तील पात्र, गुळ तीळ सोने भूमी गाय वस्त्र घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते किंक्रांत किंक्रांत ही पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या देवी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या त्रासापासून प्रजेला मुक्त केले म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो पंचांगात हा दिवस करीदिन म्हणून दाखवला जातो मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात त्या सर्व वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो मग ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दान करू शकता रक्तदान वस्त्रदान श्रमदान विद्यादान नेत्रदान असे यथाशक्ती कोणतेही दान करू शकता आपण भोगीच्या दिवशी जे पूजन करतो काहीजण याला बोळके म्हणतात काहीजण याला खण म्हणतात ज्या ठिकाणी जी पद्धती आहे त्याप्रमाणे तर येथे जे आपण पूजन करतो ते सुद्धा एक दानच आहे मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट करायची आहे ती म्हणजे सूर्याला जल अर्पण करावे शक्य असेल तर तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यावे त्यामध्ये थोडे कुंकू तीळ आणि लाल फूल टाकावे व हे पाणी सूर्याला अर्पण करावे हे पाणी अर्पण करत असताना ओम सूर्याय नम किंवा ओम आदित्याय नम या मंत्राचा जप करायचा आहे अशा प्रकारे सूर्याला जर अर्प केल्यानंतर सूर्याची विशेष अशी पूजा करायची असते त्यामुळे आपणास चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते त्यामुळे आपणास तेजाची प्राप्ती होते त्यामुळे आपले आरोग्य चांगले निरोगी राहते सूर्यापासून आपल्याला अनेक लाभ मिळतात सूर्यापासून आपणास ड जीवनसत्व मिळते आपल्या शरीराला व्हिटॅमिन ईची गरज असते आजच्या धावपळीच्या काळात सूर्यप्रकाशात बसणे शक्य होत नाही त्यामुळे दररोज जर सूर्याला नमस्कार केला तर त्यामुळे आपण उन्हात जाऊ शकतो आपल्याला सूर्यापासून मिळणारे ड जीवनसत्व व व्हिटॅमिन ई मिळेल व जर आपण दररोज नमस्कार केला तर चांगल्या निरोगी आरोग्याची प्राप्ती होऊ शकते त्यामुळे शक्य असेल तर सूर्याला दररोज नमस्कार करा सूर्याचा मंत्र म्हणा याचे तुम्हाला नक्कीच फायदे होतील तसेच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान देखील करू शकता जर शक्य नसेल तर पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल मिसळून थोडे पांढरे तीर घालून स्नान केले तरीही चालेल आता आपण पाहू संक्रांतीच्या काळामध्ये आपणास कोणती कामे वर्ज्य करायची आहेत संक्रांतीच्या काळात कठोर बोलणे टाळावे म्हणजेच घरात वादविवाद घालायचे नाही कोणालाही अपशब्द बोलायचे नाही शिव्या शाप द्यायचे नाहीत उलट सगळेजण मिळून मिसळून हा सण साजरा करायचा आहे तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणण्याची संधी केवळ या सणालाच मिळते त्यामुळे तिळगुळ देऊन हा सण साजरा करायचा आहे तिळ आणि गुळ उष्ण असल्यामुळे या थंडीच्या दिवसांमध्ये उष्णतेची गरज तिळगुळ पूर्ण करते आणि याच कारणामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची प्रथा आहे संक्रांतीच्या काळामध्ये वृक्ष गवत तोडणे अशा गोष्टी टाळायच्या आहेत तसेच कोणत्याही झाडाची हानी आपल्याकडून झाली नाही पाहिजे तसेच गाई म्हशींची धार काढणे या गोष्टीही वर्ज करण्यास सांगितल्या आहेत त्यामुळे जे शेतकरी असतील व ज्यांकडे दूध दुपत्यांची जनावरे असतील त्यांनी धारा काढायच्या नाहीत आदल्या दिवशी काढू शकता पण शक्यच नसेल तर त्या दिवशी काढू शकता कारण सर्वच नियम का पाळणे शक्य नसते त्यामुळे हवे तेवढे जास्तीत जास्त नियम पाळण्याचे नक्की प्रयत्न करा तसेच या दिवशी कामविषयक सेवने करणे देखील टाळावे म्हणजेच या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे मकर संक्रांतीचा महत्त्वाचा भाग म्हणजे सुगडपूजन संक्रांतीला सुगडपूजनालाही खूप विशेष महत्त्व आहे त्याला काहीजण सुगड बोडकी खण म्हणतात तर अशी घरातल्या प्रत्येकी सुवासनेची पाच सुगड म्हणजे एक खण असे पूजायचे असते त्या सुगडांमध्ये वंसा भरून त्या सुगडांची पूजा केली जाते मकर संक्रांत हा असाच एक शेतीसंबंधित सण आहे त्यामुळे या दिवसांमध्ये शेतामध्ये जी पिके आलेली असतात ती या सुगडांमध्ये भरायची असतात मग त्यामध्ये कोणी गव्हाच्या लोंब्या घालतात ज्वारीचे कनिस घालतात हरभऱ्याचे घाटे घेवडा वाटाण्याच्या शेंगा भुईमुगाच्या शेंगा उसाचे तुकडे गाजराचे तुकडे बोरे पेरूचे तुकडे तीळ आणि गूळ हे सर्व पदार्थ मंसामध्ये भरले जातात व त्यांची पूजा केली जाते हे सर्व साहित्य या दिवसांमध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असल्याने वानात याचा समावेश पाहायला मिळतो सगळा मंसा सुगडामध्ये घालून पूजा केल्यानंतर हा सगळा वंसा नवीन कापडाने झाकला जातो आणि जेव्हा महिला हळदी कार्यक्रम करतात जेव्हा महिला हळदी घरी येतात तेव्हा त्यांना हे एक एक सुगड वाण म्हणून दिले जाते किंवा सुगडांमध्ये जो वंसा असतो तो, तो वंसा ओटीमध्ये घातला जातो आणि त्यालाच खरे वाण म्हणतात आणि हे सर्व वाण ज्या पद्धतीने महिला वर्ग एकमेकांना देतात त्याच पद्धतीने पंढरपूरच्या रुक्मिणी सुवासीन स्त्रिया या दिवशी वान देण्यासाठी गर्दी करताना दिसून येतात मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच उत्साही आणि आनंदाचा असतो कारण या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम कधीही करू शकता ज्यामध्ये महिला एकमेकींना हळदी कुंकू लावतात एकमेकींना वान देतात तिळगुळ देतात काहीजण वेगवेगळ्या भेटवस्तू देतात तुम्हाला हा कार्यक्रम चौदा जानेवारीपासून चार फेब्रुवारीपर्यंत कधीही करता येऊ शकतो चार फेब्रुवारीला रथसप्तमी आहे संक्रांतीचा आदला दिवस महाराष्ट्रात भोगी म्हणून साजरा केला जातो या हवामानात उपलब्ध असलेल्या सर्व शेंगभाज्या फळभाज्या आणि तिळाचे कूड लावून केलेली मिक्स भाजी बाजरीची भाकरी मुगाची खिचडी असे पदार्थ या दिवशी बनवले जातात संक्रांतीच्या दिवशी तिळगुळाची पोळी आणि तिळगुळ यांना विशेष महत्त्व आहे कारण संक्रांत येथे हिवाळ्यात आणि या दिवसात थंडीचे प्रमाण जास्त असते त्यामुळे आपले शरीर गरम राहील असे उष्ण गुणधर्म असलेले पदार्थ बनवून आपण खातो त्यामध्ये तिळ व गुळ हे उष्णता देणारे पदार्थ आहेत म्हणूनच या दिवसात जेवणात तिळाचा वापर केला जातो तसेच आपल्याला माहिती आहे की संक्रांतीला काळा रंग घालणे खूपच शुभ मानले जाते जेव्हा संक्रांतीचा सण असतो त्या दिवशी थंडी खूप जास्त प्रमाणात असते आणि आपण जर काळे कपडे घातले तर आपले शरीर थोडे उबदार राहते म्हणजेच थोडक्यात थंडीपासून आपले संरक्षण होते काळा रंग उष्णता शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवतो म्हणूनच या दिवशी काळे कपडे घालणे खूपच शुभ मानले जाते फक्त लक्षात ठेवा की दरवर्षी संक्रांती देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र, आनी वस्त्र परिधान करून येते आणि रंगाचे वस्त्र संक्रांतीला देवीने परिधान केलेले असतात तो रंग आपण वर्ज्य करायचा असतो तर या दिवशी पिवळ्या रंगावर संक्रांत आली आहे तर या दिवशी पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे म्हणजेच पिवळ्या रंगाचा ड्रेस किंवा साडी घालायची नाही पिवळ्या रंगाची फुले घालायची नाहीत हा भारतीय सण सौर कालगणनेशी संबंधित अतिशय महत्वाचा सण असून शेतीशी सुद्धा संबंधित आहे मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते मकर संक्रांतीच्या सणाला नववधूला हलव्याचे दागिने घालून जावयाला तिळगुळ आणि आहेर देण्याची पद्धत आहे जर तुमच्या मुलीची लग्नानंतर पहिली संक्रांत असेल तर तिच्यासाठी माहेरून वंसा पाठवला जातो त्यामध्ये साडी शृंगाराचे सर्व साहित्य तिळगुळाचे लाडू असे पाठवू शकता किंवा तुमच्या घरी जर नवीन सून आली असेल तर तिच्यासाठी तुम्ही तिळवा करू शकता तिच्यासाठी हलव्याचे दागिने घालू शकता सर्वांना कुंकवासाठी बोलवू शकता बायकांना वान किंवा भेटवसू देऊ शकता संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते या दिवशी पाच वर्षापर्यंतच्या लहान मुलांचे बोरहाण घातले जाते या दिवशी लहान मुलांना काळ्या रंगाचे कपडे घालून हलव्याचे दागिने घालून चिरमुरे उसाचे तुकडे गाजर छोट्या गोळ्या छोटी बिस्किटे हे सर्व त्यांच्या डोक्यावरती ओततात तसेच या मिश्रणामध्ये लहान मुलांची आवडती चॉकलेट्सही घातली जातात त्याला बोरनान किंवा लूट असे म्हणतात अशा प्रकारे बोरनान किंक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता तर अशा प्रकारे मकर संक्रांती सणाविषयी सर्व सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न मी केला आहे